saee हाय करते सगळ्यांना. saee तुला तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता घरातले भरपूर काही कामं होती ती आवरलं, आपलं सकाळचं रुटीन असतं ते, आणि आता स्वयंपाक करायला लागले. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मामीच्या इथे ना मामाच्या घरी कस्टमर आले नागलीच्या पापडांसाठी. तर मग मामींचा कॉल आला होता, तर पॅकिंग केले पापड, चालली द्यायला मामाच्या घरी. चला तर स्वयंपाकाला लागायचं होतं, पण मामींचा कॉल आला की पापड घेऊन या. मग मी आणि मिस्टर पापड द्यायला गेले होते. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे, काल तुम्हाला व्हिडिओ नाही आला, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या. तर मला काल ना थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मग मी काल म्हणजे व्हिडिओ नाही टाकला. तर आज तुम्हाला ना शनिवारचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर आता भेंडीची भाजी करायची होती. तर म्हणजे डबा असला की माझी सकाळी सगळे काही कामं आवरून जातात, पण मग मी शनिवारी सगळं काही आमचं निवांत चालत असतं काम, कारण सुट्टीच्या दिवशी आपण थोडंसं आपलं रुटीन चेंज होतं. तर आता भेंडीची भाजी केल्यानंतर मग मी टॅमॅटोची चटणीही केली. तर आईंना आहे ना म्हणजे माझ्या हातची बनवलेली ना कांदा आणि टॅमॅटोची ना चटणी आवडते, तर मी आज ती बनवली आणि मग भेंड्याही बनवल्या. तर अशा दोन सुक्या भाज्या, saeला पण भेंडीची भाजी आवडते ना. तर हे बघा, तर आता मिस्टर घरी होते आणि saeसाठी आज मस्त छान असं आहे ना म्हणजे आम्ही एक ऑर्डर केले होते, पार्सल येणार होतं. तर saee ना रडत होती, तर आई बाहेर गेलेले होते, मग तिचे पप्पा तिला घेऊन गेले. आणि माझ्या एका साईडला भेंडीची भाजी पण टाकली गेली आणि दुसऱ्या साईडला आहे ना मी लगेच टॅमॅटो चटणीची पण तयारी करून घेते. बापरे, एवढं पार्सल मोठं काय घेऊन आली आहे, काय घेऊन आली, एवढी खुश आहे? कोणी आणलं ग तुझ्यासाठी? फक्त पप्पा आणते, मम्मा काहीच घेत नाही है ना saeला. ती बघ तिची फोडण्याची घाई, बघा तिची फोडण्याची घाई.
चल आपण पुढं, चल आपण पुढं, चल आपण पुढं. अरे बापरे.
काय आणलंय saeच्या पप्पांनी saeसाठी?
टेप काढून, टेप काढून देतो.
आता कोण पा देणार आहे पप्पांना? ओ बापरे, ओ बापरे, इकडं बघा ना, इकडं मला आम्हाला दिसत नाही ना. ओ saeचे पप्पा काय मागवलंय ग saee तुम्ही?
एवढं टेप काढतो मग तूच खोल. काय चाललंय मग खोलत?
निघाला का?
हळू काढ, हळू हळू काढ बरं असं.
बापरे बापरे,
हा, काढ खाली खाली.
काय आलंय ग?
ओ बापरे, आता हे कसं काय बनवायचं? हा,
आपण दोघं बनवायचं.
त्याला आहे ना नट बोल्ट लगेच.
काही विषय दिलेले याच्यावरती.
प्रिन्सेस चालय का पण? प्रिन्सेस चालय का?
प्रिन्सेसच नाही का?
सईसाठी ना हाऊस,
पाऊस.
सईसाठी Doll House मागितलं होतं. सई खूप रडायची, मला घर बनवून द्या, घर बनवून द्या.
ए, मोठं आहे का चांगलं?
आता सईचं बघा मोठं घर आलंय.
भरपूर मोठं आहे साईज. <laughs>
हो पप्पा तुम्ही बनवा बघा आता प्रिन्सेस पाय सई त्या.
एवढेच आहे रे.
300 रुपये.
ऐक ना, ते आजचे आलेत ना, ते 300 रुपये घेऊन टाक मा नावाने दे.
हा. हा, लगेच 300 रुपये राहू.
अरे दे ना, दे.
कायच आवश्यक नाही तू.
हा, अरे दे ना.
आता मी घेतलंय ना.
मोठं आलंय हो सईचे पप्पा हे.
मग मोठं आहे हा.
मी तिला काहीच घेतलं नाही अजून.
सैन सईची आजी सुद्धा जाईल त्याच्यामध्ये.
<laughs> सई आणि सईची आजी, सईचे बाबा त्या घरामध्ये थांब राहणार आहेत रोज रात्री.
ए, आपल्या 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 तिकीट लाग.
आपल्या आपल्या रूम मध्ये कर सही बाई.
चल सई, आपण बनवू लगेच ते.
हो ना, त्याच्या खाली ते चादर टाक. तर वडील आणि मुलींचं एक नातंच वेगळं असतं. मुलींनी काही हट्ट केला वडिलांका लगेच मिळतं. माझंही तसंच आहे. तर सईचं पण बघा ना, तर पप्पांकडं म्हणजे ती म्हणजे त्यांनी बघितलं कसंही घरासाठी रडायची, मग त्यांनी मिशो ॲपवरनं मागवून घेतलं. तर म्हणजे ॲमेझॉन फ्लिपकार्टवर थोडं महाग आहे, पण मीच म्हटले की एवढं महाग काय करायचं आहे. तर ती काही थोडे दिवस त्यामध्ये खेळते. लहान मुलांचं कसं असतं, मन भरेपर्यंत एक गोष्ट खेळतात आणि त्यानंतर त्याकडं दुर्लक्ष करतात. तर मग हे ना आम्ही मिशो ॲपवर नाही ना 324 रुपयाचं आहे, पण खरंच खूप छान आहे, क्वालिटी पण कपड्याची छान आहे. आणि असे म्हणजे दिलेलं होतं प्लॅस्टिकचं, तर त्या अशा जॉईंट केलं आहे मिस्टरांनी. आणि हे बघा आता हे कापड असं वरती टाकून द्यायचं. तर माझे सासरे आणि मिस्टर करत होते दोघेही. तर मग आम्हाला जेवण पण करायचं होतं, पण त्यांचं चाललं होतं नाही पहिले साईजचं आपण आहे ना ते हाऊस बनवून घेऊ, मग ती खुश होईल ना. हे बघा, तर इतकी खुश होती ना ती, तिचे डॉल घेऊन मस्त उभी येते आणि त्यामध्ये तिला बसायचंय सगळ्या डॉलला घेऊन. तर तुम्ही पुढे पण बघा तिची मज्जा. हे बघा सईचं हाऊस लिटल प्रिन्सेसचं मागवले, मिशो ॲपवरनं मागितले. 300 किती सईचे पप्पा?
324.
हे पडदा उघडून दे ना म्हणजे बारी.
324 रुपयाचे. आणि त्याला असं पडदा पण नाही, ते सईच्या पप्पाने टाकून दिला वरती. हे बघा, सईने ना रील बघितली होती आणि लगेच रोज म्हणायचे घर बनवून द्या, घर बनवून द्या. आणि मग मिशो हे आम्हाला म्हणजे जास्त काही महाग नाही वाटलं, मग घेऊन टाकलं सईसाठी. सई चाल का एंट्री करून दाखव, एकदा मध्ये जाऊन दाखव कशी घुसती.
हळू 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 हळू.
<laughs> बापरे. आणि आता पडदा उघड ना, दरवाजा उघड दरवाजा.
दरवाजा उघड बरं आम्हाला.
<laughs> सई बसली.
हा, मी घुसत नाही त्याच्यामध्ये.
आजीला बोलावती का तू मध्ये बसायला? आ बापरे, लई छान घर आहे ग, एका मुलीचं घर लई छान आहे.
सईला लय गरम होणार आहे त्याच्यामध्ये, सई जास्त
फॅन आहे का?
गरम होत आहे का सई?
फॅन आहे घरामध्ये?
फॅन एसी काय मागवायचं?
आमच्या आरूला देऊ का?
आरू बिरी कोण?
नको शिला नाही आरूला.
आधी खाऊन घ्या जरा.
तर ही बघा टॅमॅटोची चटणी आणि भेंडीची भाजी दोन्ही पण मी छोट्या छोट्या बाउलमध्ये काढून घेतले. आणि आम्हाला ना जास्त भाज्या नाही लागत. आणि इकडे ना कैरी पापड मस्त नागलीचे पापड पण भाजून घेतले. चला आमचं जेवण झालंय आणि आज आम्ही इथेच ना गॅलरीच्या साईडनेच म्हटलं चला इथेच जेवूया. छान वाटतं बाहेर म्हणजे शेती वगैरे पाणी वगैरे टाकलेलं मस्त गार हवा येते ना. मग आज आम्ही इथेच जेवणार आहे मस्तपैकी. चला आता आम्ही जेवण करतो, पुन्हा भेटते. चला एवढं हो बापरे, सईची बाप्पा घरात ठेवायला पा.
एवढं नको आणू सई. एवढं नाही आणायचं.
घरात लय अडचण बाई.
ए, या घरात नाही बसणार सई एवढं.
सही एवढं का आलाय?
ए बाई, फक्त या बावल्यात घ्या फक्त सई.
ओ बाबा.
काय काय राहिले बाबो. अरे घे ना.
हे घरात ठेवायचं का?
ए ए घरी इकडे बघ, एवढा गेला त्याला मोकळी खेळायला.
सई, अगं एवढं नाही बसणार घरामध्ये.
सई घरामध्ये तू आणि तुझ्या परीच फक्त.
हा, हे बाई, फक्त गॅस घेऊन जा स्वयंपाक करायला. हे घेऊन जा स्वयंपाक करायला.
चला आई जेवून घ्या.
ए त्याला लय गरम रे त्या घरामध्ये येऊन
चला घ्या जेवण करून.
ते इकडं ठेवून देऊ का पिशी तुला? ए ते इकडं ठेवून देऊ.
तर सईचं हाऊस तयार झालं, आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आम्ही इथेच बसलो हवेशीर, कारण आता खूप जास्त गरम व्हायला लागले ना. मग गॅलरी ओपन करून दिली, मामा तिकडे गॅलरीमध्येच बसले, आई मी इकडे बसले फॅन खाली आणि मिस्टर पण आता इथेच बसणार होते. छान मस्त असं आमचं हवेशीर जेवण झालं.
ए?
आमची सई पण युट्यूब चॅनल खोलणार बघा. त्या सईचं घर आहे, सईच्या घरासमोर काय काय वस्तू आहे ग, सांग गं सगळ्या मावशींना.
गाई बी पाय.
सांग.
ये बाय.
आंबा आहे, दोन गाड्या.
हे बघा सईच्या घरासमोर बघा. बापरे, सईचं संस काय स्वयंपाक करते का आज?
पनीर भाजी.
पनीर भाजी.
पनीर भाजी.
हो बाबू.
बापरे, रोट्या कर बघा रोट्या. हा आणि हो ना घरासमोर तिच्या सईची बाप्पा गाई आहे बांधेल, इकडं बघ गाड्या
गाड्या पाय,
गाड्या, कुत्रो.
आहे, कुत्र आहे, बादली आहे.
कुत्र पाय. बादली जरा मोठी नाही झाली का कसं?
हलू ये घरातून बाहेर.
गाडीच्या मानाने बादली लय मोठी झाली.
घरातून बाहेर ये हलूची.
दार लावून घ्या म्हणते ती.
दरवाजा लावून घ्यायचंय का? बघून नाही द्यायचंय का कोणाला?
नाही नाही, पाऊस आलाय.
पनीरच्या भाजीचा वास बाहेर येईल का?
अरे बापरे.
तूच आली का? आता आम्ही काय पिणार आहे आमच्या घरामध्ये फंटा.
ए, काय कुत्रा आणलं, दोन गाड्या.
तू तुझ्या घरामध्ये येतो, तू आम्हाला पनीर भाजी नाही देणार ना? ये पहिला पनीर भाजी करणार आहे का? मग आम्हाला करशील ना?
आज काय स्वयंपाक करणार आहे तुझा?
मग
पनीर भाजी.
कारण डीमार्ट मधून ना किती 84 रुपयाला पडली ही बॉटल. काही किती रुपये कमी होते औषध बाप्पा, म्हणजे ऑफर मध्ये असतं ना काहीतरी.
काहीतरी 120 रुपयाची होती ना, 40 रुपये का 35 कमी झाले.
मग एक आणली होती काल, आता रात्री घेतली होती काही, आता घेतो. याच्यात देऊ का तुला? ओके, थोडंच लहान मुलं जास्त पीत नाहीये. चल बसा इथे.
तिला याच्या नाही ग्लास कोणाचं?
हळू.
कोणाचा ग्लास आहे का तो?
अरुणला गप्पाच बसेल अरुण.
ए प्याला कोणाचा आहे का तू?
नाही.
नाही. कोणाचा आहे?
स्पेशल एवढे सगळे तुला लय झालं असेल.
सारखं मारत बरं का ते.
सारखा मारत. अरे भाऊ, तिनं संपवलंय.
एकच नंबर.
छान मस्त. आता आम्ही फंटा घेतोय सगळेजण. घ्याय.
ठेव.
आंबट आहे.
आंबट आहे का? आम्हा वाटलं औषध आहे.
एकच नंबर आहे म्हणा, एकच नंबर.
जरा सईचे पप्पा.
मामा म्हणती औषधी ते प्यायचं असं आहे ना.
जेवण झाल्यानंतर सईचे पप्पा काय झालं? जास्त सारखा मारला का?
तिखट आहे का? साखर लावू का?
तिखट आलं का? काहीच नाही का, तो फंटा पप्पांनीच घेतला. मी म्हणत होते फ्रुटी घ्या.
साहेब, फ्रुटी चांगलं लागतं का हे ग? हे चांगलं लागतं ना?
होय होय होय.
सांडवलं चांगलं म्हणता म्हणता. काम माझं आता आवरले बघ सगळं. तू काय पसारा काढू नको. तुझ्या घरामध्ये जायचं. या जा घरामध्ये, आपल्या आपल्या घरामध्ये जा, झोपून घ्या.
तिकून नाही एंट्री, इकून एंट्री सही.
एक राहिलं नाव तिचं.
हे इकडे आहे तिथं.
काय जा अशी गाईला सरकून.
ते सोडलं जाते ना, नाही सोड नको ना, बांधून घे. हो, उघडून दाखव बरं आम्हाला घर कसं दिसतंय.
<laughs> सगळ्या मावशींना विचार ना घर कसं वाटलं.
बापरे,
हंबाला चारा देती धर चारा घे बाबा.
घ्या मोबाईल, उशीर झाला बरं का आपल्याला.
लय टाइम झाला, 2:30 वाजले.
तर आता सईला काही नाही, सई आता मस्त खेळते एकटीच. आणि आता आईन ते पण चालले होते गावी, तर म्हणजे नागली दळायला आम्ही ना गावच्याच घरी जातो ना, त्यामुळे त्या चालल्या होत्या आणि सईशी बोलत होत्या. पण सई अजिबात बघा घरामध्ये कशी भांडे भांडे खेळण्यात मग्न झालीये.
हो.
हाय, आता आहे ना सई हाय करते सगळ्यांना. सई तुला घर आवडलं पप्पांनी दिलेलं? चला तर आता आहे ना आईन ते पण आहे ना गावी गेले नागली दळायला. म्हणजे माझं गाव काही जास्त लांब नाहीये, तर 15 मिनिटं लागतात गाडीवर. चप्पल तू चल मावशी, तू हाय कर, चप्पल नको अशा लागली.
हाय <laughs> saee, तू सगळ्या मावशीने विचार ना, माझं हाऊस आवडलं का?
हाय हाय. माझा हाऊस शाळेला ते तरी फळावरचे तरी फळायचे.
कमेंट मध्ये नक्की सांगा. <laughs> साईचं कधीचं चाललंय, हे कधी फोडायचे, हे कधीच फोडायचे. तर चला आता आमचे जेवण वगैरे झालं. आईन ते ना गावी गेले, म्हणजे आमच्या कुंदेवाडीला, तर गावच्या घरी गिरण आहे ना, तर मग तिथेच नागली दळण्यासाठी गेले. तर आता काल गेलो होतो आम्ही डीमार्टला, तुम्ही काल बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही तिथून काय काय शॉपिंग केली म्हटले चला सगळ्या ताईंसोबत शेअर करू. आणि काय आमची saee पण दाखवणार आहे, हा दाखवणार आहे काय काय आणणार आहे. चला saeपासून सुरुवात करू. काय आणलंय का हे?
तोंडे.
<laughs> काय आहे?
तोंडे.
<laughs> बोबडी. काय हे?
तोंड.
हे काय जाऊ दे, ते काय?
दोष या.
हा आईस्क्रीम कुल्फीच आहे, दाखव दाखव ना, आता मी दाखवते.
आईस्क्रीम.
तर आम्ही डीमार्ट मध्ये गेलो होतो काल, तर म्हणजे जेवढं भेटेल तेवढं घेतलं. मेन म्हणजे आम्ही कढई घेण्यासाठी गेलो होतो, पण म्हटलं एक दोन दुकानमध्ये प्राइस वगैरे बघू. आणि मला आता म्हणजे स्टीलची घ्यावा की पितळी घ्यावा, हे चाललंय दोन्हीपैकी एक घ्यायची. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा नक्की म्हणजे कोणती घ्यायला पाहिजे मी, कारण आपल्याला रेसिपी वगैरे करावं लागतात. तर म्हटले का आता कढई घ्यायचीच होती, माझ्याकडे होती,
मम्मी चपल्या तरी राहतायचे.
दाखवायचे सगळं दाखवायचंय. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मी पितळी घेऊ का स्टीलची घेऊ. तर आता स्टीलमध्ये पण भरपूर असे जड जड आहेत. आता मी मागे एक घेतली होती पण ती थोडी पातळ होती. हो, तर मग त्यामध्ये ना सुकी भाजी असायची ना, ती थोडीशी लागायची, त्यामुळे मग मी ती काही वापरायची पण मी वापरत नाही ती सध्या. आणि चला तर काल मग कढई बघितली तिथे पण आवडले आम्हाला बरेच, पण मग म्हटले आपण सिन्नरच्या ही दुकानामध्ये बघू आणि मग खरेदी करू. मग आम्ही तिथे आपण गेलो म्हणजे काही ना काही खरेदी करतोच. मग हे बघा, हे ना 39 रुपयाचं आहे ना बाऊल आहे, पण खूप छान आहे ना. हे बघा मस्त वाटतंय 39 रुपयाला. म्हणजे यामध्ये आपण रेसिपी वगैरे केली नंतर सर्व करू शकतो, छान पण वाटेल तुम्हाला. आता रेसिपी पण येणार आहे मस्त, सगळे काही शॉर्ट रेसिपी तुम्हाला सगळे काही येतील, मी दाखवेल तुमच्यासोबत. बऱ्याच ताईंना आवडतात ना रेसिपी बघायला. आणि मेन म्हणजे माझी सगळ्यात आवडची वस्तू कालच्या खरेदी,
चमचे ठेवायचे. चमचे ठेवायचे पा.
<laughs> चमचे ठेवायचं बघा. आणि हे बघा सगळ्यात आवडती माझी वस्तू आहे कालच्या शॉपिंग मधली.
चपल्या पा.
<laughs> मी दाखवतेच पहिले.
आज मी नाही.
तर हे बघा, तर 19 रुपयाला आहे.
ये पा.
आणि ना मग हे झाकण आहे ना ते पण एकदम पॅकवाले. हे बघा, म्हणजे उघडायला पण थोडंसं टाईट जातं.
ये पा.
19 रुपयाला आहे, काचेची आहे पण छान आहे. याच्यात आपण जिरे मोहरी ठेवू शकतो. मला हे सगळ्यात जास्त आवडलं तिथली गोष्ट ही. मग मी 4च घेऊन आली. हो ते दाखवले ते जुने, मी हे ठेवण्यासाठी आणलं होतं ते. तर मी 4 घेऊन आली. मला घ्यायचे होते भरपूर, पण मग आम्ही स्कूटीवरती गेलो होतो आणि लग्नाला पण जायचं होतं ना, मग म्हटले आता जाऊ दे, जेवढे घेऊ तेवढं. मग 4 घेतले. म्हटले जिरे मोहरी वगैरे ठेवू शकतो किंवा चटण्या वगैरे पण ठेवू शकतो यामध्ये. 19 रुपयाला एक, या 2, म्हणजे असे 4 घेऊन आली मी. हे बघा. आणि हे शोपीस आहे, यामध्ये आपण कॅन्डल ठेवू शकतो, इथं ना पाणी टाकून फुलं लावू शकतो. असं डेकोरेशनच्या वेळेस 80 रुपयाला, हे 80 रुपयाला होतं. हे पण मला आवडलं, छान वाटतंय ना. म्हटलं चला, मला असं डेकोरेशन करणं तुम्हाला माहिती आवडतंच, आणि म्हटले खरेदी करू. आणि या छोट्या छोट्या बाउल सॉस वगैरे किंवा आलं लसूण पेस्ट रेसिपी करताना काढून ठेवण्यासाठी. तर ही किती रुपयाला घेतली मी तिथून, 22 रुपयाला एक पडली मला ही. तर अशा 2 घेऊन आले. मला अशा भरपूर घ्यायच्या होत्या पण मग अशा नव्हत्या तिथे. ह्या मला ग्रे कलरमध्ये आणि अशा यामध्ये 2च भेटल्या, मग मी 2च घेतल्या. आणि हे सईने दाखवलं तुम्हाला चम्मच ठेवायचं. हे कितीला बसलं हे? 69 रुपयाला हे चम्मच ठेवायचं.
मी चपल्या पण दाखवल्या होत्या.
चपल्या पण दाखवल्या होत्या का? आणि हे 59 रुपयाचे 4 कंगवे यामध्ये पॅक. हे मला पाहिजे होतं मग मी घेऊन आली. आणि हे ना मी फ्लिपकार्टवरनं मागितलेले आहे, ते तुम्हाला दाखवते. पहिले आता डीमार्टची शॉपिंग दाखवते. हे बघा, तर आईस क्यूब करण्यासाठी, क्यूब्स करण्यासाठी आईस क्यूब ना. तर हे बघा, मग आमच्याकडे फ्रीजमधलं छोटं होतं आणि आता लागतात पाहुणे वगैरे, तर उन्हाळ्यामध्ये घरी सरबत वगैरे आपण रोज करत असतो घरात, त्यामुळे मग माझ्याकडे ना छोटं होतं आईस क्यूबचं, मग मी हे घेऊन आली आहे. तर हे ना डीमार्टमधूनच घेतले तर आईस क्यूबसाठी. तर माझ्याकडे ना होतं फ्रीजमध्ये पण छोटं होतं आणि आता उन्हाळ्यामध्ये अजिबात पुरत नाही, पाहुणे आली की आपल्याला बर्फ लागतो सरबत करण्यासाठी, घरातही लागतो. मग म्हटले हे घेऊ. तर आता याची प्राइस आहे ना ते बिलच बघावं लागेल, कारण आता सगळं काही बिल एक केलं होतं. तर हे पण घेतलं होतं मी तिथूनच. आणि हे बघा 101 रुपयाची आहे ग्रीन. ही पण मी ना अशीच म्हणजे रेसिपी ठेवण्यासाठी
50 रुपये, 50 रुपये.
पप्पा
50 आहे का?
Buy one get one.
पप्पा
तर हे ना मी सिन्नरच्या रिलायन्स मॉलमधून घेतलेलं होतं, आत्ताच खरेदी केलं, 50 रुपयाला आहे. तर बाय वन गेट वन होती ती. आपण भरपूर काही ऑफर आहे आता ना डीमार्टमध्ये पण, रिलायन्स मॉलमध्ये पण सिन्नरच्या ऑफर आहे. मग आम्ही गेलो होतो बघायला, तर मग सिन्नरमधून हेच घेऊन आली होती मी. आणि तर ही बाउल तर दाखवली तुम्हाला 39 रुपयाची आणि ही प्लेट 50 रुपयाची. आणि हे ना आपलं कुल्फी मेकर, हे पण खूप छान आहे. किती रुपयाचं आहे?
अरे मम्मी दाखवलं होतं मम्मी
130 रुपयाला पडला मला हे.
तू दाखवलं होतं का सगळ्या मावशींना? आपण खोलून दाखवू ना. दाखवू का? <laughs> बघितलं ना कशी करते, मी दाखवलं होतं म्हणते तू मावशींना सगळे. अगं काल आम्ही लग्नात गेलो ना, ऐक ना, काल लग्नात गेलो ना आम्ही, तू आली नाही लग्नाला, तिथे लग्नामध्ये एक मावशी आल्या होत्या, त्या म्हणत होत्या मला सईलाच भेटायचं होतं.
मम्मी तुला फेक होतं
म्हटलं अहो टाकत्या.
आणि आठवतं मम्मी.
तरी बघा बॉक्स आहे आणि मग हे असे गुल्फी मेकर आहे, हे असे 6 आहे यामध्ये बॉक्समध्ये. आपण यामध्ये तुम्हाला दाखवेल मी जेव्हा पण बनवेल ना गुल्फी कसं यूज करायचं काय करायचं सगळं तुम्हाला दाखवेल मी. हे बघा, तर आता यामध्ये आपण मिश्रण ओतायचं आणि मग हे पूर्णपणे पॅक करून ठेवायचं म्हणजे, आणि असं काढू पण शकतो, जेव्हा होईल ना तेव्हा असं ओपन करायचं. तर बघा हे गुल्फी मेकर तर तुम्हाला दाखवलंच, आणि जेव्हा पण बनवेल ना तेव्हा तुम्हाला कसं यूज करायचं काही पण दाखवून देईल. यूज करणं काही सोपं असतं. यामध्ये टाकीचे तर असे 6 भेटले आणि माझ्या सैलाना गुल्फी खायची होती, तर आता आम्ही बनवणार पण आहे, तुम्हाला रेसिपी पण येईल.
चला तर
हे बघा प्लॅस्टिकचे आहे आणि छान आहे, 130च्या मानाने क्वालिटी खूप मस्त भेटली आहे. आणि हे बघा काढू शकतो आणि ह्या बॉक्समध्ये पण ठेवू शकतो. अशी ना त्याची प्राइस आहे ना 300 रुपये, पण ऑफरमध्ये 130 ला येते. 6 आहे यामध्ये, 6 गुल्फ्या तयार होते.
अय माझं तुझे ना
धर बाई धर, सईला कधीच बघायचंय ओपन करून. आणि आणखी सईला चप्पल घेतली आहे 80 रुपयाला, दाखवली का ही?
अरे आठवलं होतं.
आणि हे ना मी फ्लिपकार्ट वरून मागितलं, पण मग चाललंय माझं रिटर्न करायचं, कारण याचे कलर चेंज आले.
मम्मी माझे नितन तर चालले तुझे नितन.
<laughs> तुझं हे नाही रिटर्न होणार सई, ते आपल्या याच्यावर लेडी मार्ट मधलं ह्याच मी भरपूर काही आहे ना ऑर्डर मागवते, तुम्ही पण तुमच्यासोबत पण शेअर करते. पण मी ह्याच ऑर्डरला फसले गेली थोडी, की ना मला वाटलं सगळे काही कलर आहे म्हणजे हे छान वाटतात ना हो. आणि हे कसं हे छान नाही वाटणार रेसिपीमध्ये पण, आणि त्याचं मला लाकूड पण आणि फिनिशिंग वगैरे काही आवडली नाही. त्यामध्ये फक्त हे दोनच चांगले आलेले स्पून, बाकी हे सगळे काही मला नाही आवडले. यामध्ये मी फसली गेली आहे या ऑनलाईन मागवल्याबद्दल. तर हे ऑनलाईन मागवलं आणि यामध्ये मी फसली गेली असं वाटतंय, नाही तर भरपूर शॉपिंग केली मी ऑनलाईन, सगळी काही एकदम व्यवस्थित आली आहे. आणि हे किती 135 रुपयाचं होतं, आणि मी जेव्हा मागितलं ना त्यामध्ये आपल्याला कलर दाखवले जातात, तर ब्राऊनच कलर मागवलं होता आणि ब्राऊन कलरचे बघा हे दोनच आले आणि बाकी सगळे काही असे आले. आणि म्हणजे याचं लाकूड वेगळं आहे, याचं लाकूड वेगळं आहे आणि याची फिनिशिंग वगैरे पण मला नाही आवडली, हे दोनच आवडले. आता चाललंय माझं रिटर्न करण्याचं, रिटर्नच करेल कारण यूज पण करणार नाही, मग ते घरात पडून काय करणार ना आपण पण.
माझे रिटर्न कर. माझं रिटर्न करायचं.
हे बघा, हे पण तुटून आलं होतं. याचं कुठंतरी टाकलं सईने. याचं कुठं गेलं ते खालचं पावभाजीचं?
खास मी फेकून द्यायला.
<laughs> अगं आपल्याला रिटर्न करायचं आहे सई ते. तुला आवडलं नाही का हे?
फेकलं मी. नाही.
बघितलं ना, सईला पण नाही आवडलं, मला पण नाही आवडलं. तुम्हाला आवडलं का नक्की सांगा. चला, एवढी सगळी काय आमची आजची डीमार्टची शॉपिंग.
ए पप्पाला सांगते का? पप्पाला सांगते.
हा, पप्पांना पण नाही आवडले बाई. पप्पा मला पहिलेच म्हटले होते, अगं हे मागू नको, पण मीच मागवलं.
ये बाडी
तर ही आपली एवढी डीमार्टची शॉपिंग. आणि सईचं हाऊस ते सईचं ना कितीला घेतलं होतं? 324 रुपयाला.
ये पा
तर सगळी काही शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
ये पा येस.
आणि हे बघा सई, थोडं सई तू कधी बसणार आहे तिथे घरात?
फुलं मी बाजून ठेवलं.
हो का? तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर चला बाय बाय.
बाय बाय. तुला झोपून या.
झोपून घ्या, आता 4 वाजले. <laughs> आता उठायचं.
आता उठा.